जाहीर झालेले आहे, प्रसिद्ध झालेले आहे. आता आलेल्या माहितीनुसार हप्ता वाटपाला आता सुरुवात केली जाणार असून पहिला टप्पा हा थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. मात्र आता नेमक्या पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सर्वात आधी योजनेचे पैसे जमा केले जाणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. 13 जिल्ह्यांची यादी बघायला मिळत आहे, त्यांची नावे याद्या तुम्हाला पुढे दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघत चला. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले तर लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची बातमी रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, हप्ता कधी मिळेल, लगेच तुमच्या जिल्ह्याची आपण माहिती देणार आहोत. तर चला पाहूयात आता लाडकी बहीण योजनेबाबत आनंदाची बातमी. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळालेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण आता या ठिकाणी स्पष्टपणे सर्व काही जी माहिती आहे ती जाहीर झालेली असून लाडकी बहीण योजना अखेर दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. आता थेट हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वाटप केली जाणार असून सर्वांना हप्ता मिळण्याकरिता आता अधिवेशनात आवाज उठलेला आहे. आता अधिवेशन सुरू आहे माहीतच असेल. आता यामध्ये मोठा निर्णय जाहीर झालेला असून आता ज्यांना हप्ता मिळत नव्हता त्यांना देखील आता हप्ता तर मिळेलच, मात्र आता गॅस सिलेंडरच्या हप्त्याचे पैसे बऱ्याच लाडक्या बहिणींना मिळत नव्हते अशी माहिती समोर आलेली आहे. मात्र आता ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात अशांना देखील आता गॅस सिलेंडरचा हप्ता मिळवता येणार आहे. मात्र गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये लगेच मिळवण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागेल. तेवढं काम पूर्ण केलं तर गॅस सिलेंडरचा हप्ता देखील तुम्हाला मिळून जाईल. गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला मिळतात का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांना गॅस सिलेंडरचा हप्ता पाहिजे त्यांनी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर गॅस सिलेंडरचा हप्ता देखील तुम्हाला मिळेल. जुलैचा हप्ता देखील जो विषय उशिरा भेटणार आहे तो सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा केला जाईल. कारण आता ज्यांचं नाव पहिल्या यादीतील त्यांना आता सर्वात आधी जुलैचा हप्ता व जुलैच्या हप्त्याची जास्त रक्कम देण्यात येणार आहे व त्यासोबत पहिल्या यादीत नाव आलं तर लगेच गॅस सिलेंडरचा हप्ता देखील थेट महिलांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर चला आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता वाटप केला जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे आता मिळणार आहेत, त्या जिल्ह्यांची आपण यादी बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता कसलाही उशीर नाही, आता जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत, 13 जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. लक्ष देऊन बघा, यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं पण नाव असेल तर तुम्हाला देखील काळजी करायची नाही, कोणत्या क्षणी हप्ता मिळून जाईल. आता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं आहे की आता कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका, थेट पैसे वाटपास आता मंजुरी मिळालेली आहे. आता पहिला टप्पा 13 जिल्ह्यामध्ये जाहीर व 6 बँकेच्या याद्या आलेल्या आहेत. म्हणजे 6 बँकेची यादी आलेली असून आता 6 बँकेपैकी तुमचं एका कोणत्याही बँकेत नाव असेल म्हणजे त्यामध्ये तुम्ही खातं ओपन केलेलं असेल तर तुम्हाला हप्ता मिळेल. मग आता कोणत्या बँकेत सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत आहे त्या बँकांची लिस्ट आलेली असून त्या बँकांची नावे देखील तुम्हाला सांगणार आहे. तसेच आता पहिला टप्पा या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे, 13 जिल्ह्यात आता जाहीर झालेला आहे. या 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये काय काय येणार तर जुलैच्या हप्त्याचे पैसे, त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये व लाडक्या बहिणीनं तुम्हाला 40,000 रुपये देखील कर्ज घेता येणार आहे. सरकारकडून ते कर्ज मिळवता येईल. हे कर्ज जर घेतलं तर तुम्हाला परत देण्याची गरज पडणार नाही. जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तोच फक्त 40,000 रुपयांची कर्ज परतफेड होईपर्यंत बँकांकडे जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला जास्त काही चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. मग ह्या 40,000 रुपयांचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता. मात्र हे सर्व काही पैसे मिळवण्यासाठी छोटंसं काम करायचं ते आपण पुढे सांगणार आहोत. त्यासाठी आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला या ठिकाणी 13 जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. तुम्हाला कोणते 13 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता आता वाटप सुरू केला जाणार आहे. सर्वात आधी जुलैचा हप्ता या 13 जिल्ह्यात जमा केला जाणार असून आता या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा, आता पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. एकंदरीत जर विचार केला तर लाडक्या बहिणीनो आता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे वाटप केले जाणार असून यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे विदर्भातील आहे. विदर्भातील वर्धा जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे सर्वात आधी मिळणार आहेत. विदर्भातील वर्धा जिल्हा आता सरकारने जाहीर केलेला असून या ठिकाणी सर्वात आधी ही रक्कम आता वाटप केली जाणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर वर्धा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पहिला टप्पा 1500 रुपयाचा नसून 3000 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की ज्यांचं नाव जुलैच्या हप्त्याच्या यादीत पहिल्यामध्ये येईल, पहिल्या यादीत सरकारनं जर तुमचं नाव घेतलं तर तुम्हाला हप्त्याची रक्कम 1500 नाही तर ही 3000 रुपये मिळणार आहे. मग पहिल्या यादीत नाव येणं तुमच्यासाठी खूपच दिलासादायक आहे. मग पहिल्या यादीत नाव आपलं सरकारने घ्यायला पाहिजे, यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो, जेणेकरून तुमचं नाव देखील सरकार पहिल्या यादीत घेईल व तुम्हाला तब्बल 3000 रुपयांपर्यंत हप्ता मिळून जाईल. आता एकंदरीत विचार केला तर यामध्ये वर्धा जिल्ह्याचा देखील नंबर आहे. वर्धा जिल्ह्यात कोणत्याही क्षणी आता मॅसेज येतील. इकडे बघा, मॅसेज कोणत्याही क्षणी येतील. हे मॅसेज जर आले की लगेच समजून जायचं आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळालेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे आपल्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. मग तुम्हाला जसा मेसेज येईल तसा तुम्ही हे समजून जायचं आहे. हे थेट पैसे तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. हे थेट पैसे तुम्हाला मिळणार असून तुम्हाला कसलीही चिंता करत बसण्याचं कारण नाहीये, काहीच चिंता करायची गरज पडणार नाहीये. ही एक आनंदाची दिलासा देणारी खुशखबर माता भगिनींसाठी म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने आता घेण्यात आलेला आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता वाटप केला जाणार आहे, पुढचे जिल्हे व आपलं नाव पहिल्या यादीत येण्यासाठी कोणतं काम करावं लागेल ती देखील आता माहिती आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी तर आहेच. यातल्या यात आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे जाहीर झालेला आहे. लाडक्या बहिणींनो आता पहिला जिल्हा बघितला तो वर्धा झालं. आता सरकारने एकाच नाही तर 3 ते 4 विभागातील जिल्हे निवडलेले आहेत. 3 ते 4 विभागातील काही विभागातील 3 जिल्हे, काही विभागातील 4 जिल्हे, काही विभागातील 2 जिल्हे व काही विभागातील 4 ते 5 जिल्हे अशा प्रकारची सरकारने निवड केलेली आहे. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर हप्ता तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे. मग आपण जिल्ह्यांची नावे बघत आहोत, फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच बऱ्याच जणांनी आपला जिल्हा अजून कमेंटमध्ये सांगितला नाही, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधीपर्यंत मिळेल ते देखील आपण नक्की सांगू. तर इकडे बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपणार असून हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये थेट पैसे आता वाटप केले जाणार असून हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो कसली काळजी करू नका, तुम्हाला थेट आता हप्ता मिळणार आहे. यामध्ये जर विचार केला तर हिंगोली या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पहिला टप्पा सुरू करण्यात येणार असून जुलै हप्त्याचं नाव तुमचं जर पहिल्या यादीमध्ये आलं तर तुम्हाला थेट रक्कम सरकारच्या माध्यमातून ही 3000 रुपये मिळून जाईल, तुमच्या बँक खात्यामध्ये येतील. एवढंच नाही तर आता हे 3000 रुपये असे तसे येणार नाहीयेत व जुलैचा हप्ता तुम्हाला असा डायरेक्ट मिळणार नाहीये. त्यासाठी काही महत्त्वाची कामे करायची आहेत, अन्यथा जुलैचा हप्ता तुम्हाला मिळणार नाहीये. होय, आता सर्वांसाठी ती कामे आता आणलेली आहेत, कारण ते काम जर केलं तरच तुम्हाला जुलैचा हप्ता मिळेल. तुम्हाला वाटत असेल की आम्हाला कोणतंही काम न करता आता जूनचा हप्ता मिळाला, मेचा हप्ता मिळाला, मग जुलैचा पण हप्ता मिळून जाईल, मात्र नाही. आता जुलैच्या हप्त्यासाठी प्रत्येकाला ते छोटंसं काम आहे, मात्र तेवढं एक काम पूर्ण करून घ्यावाच लागणार आहे, अन्यथा जुलैचा हप्ता मिळणार नाही. सरकारने नवीन नियम आणलेले आहेत, कारण कुणीही येऊन आता जे पात्र नाहीत ते पण लाभ घेत असल्यामुळे सरकारने आता एक कठीण निर्णय आणलेला आहे. त्यामुळे तेवढं काम तुम्ही करून घ्या, अन्यथा तुम्हाला पैसे मिळायचे नाहीत. ते कोणतं काम आहे पुढे सांगणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याने तुमचा खूप मोठा असा फायदा देखील होणार आहे. तर बघू शकता आता हिंगोली जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून ह्या हप्त्याचे वाटप केले जाणार आहे. थेट हप्त्याची रक्कम आता माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. ही एक आनंदाची व सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झालेला आहे. तर चला अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे वाटप होत आहेत, राहिलेल्या जिल्ह्यांची नावे आपण बघूया. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला सर्वात आधी एक सांगतो, पहिल्या यादीत किती लाख महिलांची नावे येत आहेत, तर पहिल्या यादीत 9 लाख बहिणींची नावं सरकार घेणार आहे. होय, पहिल्या यादीत 9 लाख माता भगिनींची नावं सरकार घेणार असून दुसरी एक यादी तयार होणार आहे. दुसऱ्या यादीत जर तुमचं नाव घेतलं तर त्यामध्ये देखील हप्ता लवकर मिळणार आहे. मात्र दुसऱ्या यादीमध्ये 55 लाख बहिणींचं नाव घेणार आहे पहिल्या टप्प्यासाठी 55 लाख बघू शकता. त्यानंतर तिसरी एक यादी आहे, तिसऱ्या यादीत देखील लाखो बहिणींची नाव येतील. त्यामध्ये एकंदरीत जर विचार केला तर 1 ते 2 लाख महिलांची नावं येऊ शकतात पहिल्या टप्प्यासाठी. तिसऱ्या यादीमध्ये जर 2 लाख महिलांची नावं घेतली, त्यामध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला लईच कमी हप्ता मिळणार आहे, खूपच कमी हप्ता मिळू शकतो, फक्त 500 रुपये.
मग सर्वात जास्त हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी सरकारने तुमचं नाव 9 लाखाच्या यादीमध्ये, जेणेकरून पहिल्या यादीमध्ये जर घेतलं तर तुम्हाला जास्त हप्ता मिळेल. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, कारण यामध्ये फक्त 9 लाख बहिणींचे नाव घेत आहे व ज्यांचं नाव घेईल त्यांचं नशीब चमकणार असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मग तुम्हाला वाटतंय का आपलं नाव पहिल्या यादीत सरकारने घ्यावं व आपल्याला जुलैचा हप्ता सर्वात आधी मिळावा व त्यातली त्या जुलैच्या हप्त्याची रक्कम जास्त मिळावी? मग तुम्हाला जर वाटत असेल तर मग त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं, खाली कमेंट करायची आहे पहिली यादी म्हणून नुसती कमेंट करा किंवा एक अंक असा टाका, तिथे एक आकडा लिहा 1 म्हणून, लगेच मी तुम्हाला रिप्लाय करून देखील याची माहिती देणार आहे. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं, जेणेकरून ते काम तुम्ही पूर्ण केलं तर पहिल्या यादीत नाव येईल व तुम्हाला इकडे बघा पहिल्या यादीमध्ये 9 लाख जी बहिणी आहेत यांना हप्ता काही 1500 मिळणार नाही तर 3000 रुपये मिळणार आहे. म्हणजे यासाठीच पहिल्या यादीत नाव येणं खूप गरजेचं आहे. मग सरकारने तुमचं नाव घेतलं तर 3000 रुपये थेट हप्ता मिळेल. व जी दुसरी यादी आहे यामध्ये जे 55 लाख बहिणी पाहायला मिळत आहेत याच्यामध्ये जर सरकारने तुमचं नाव घेतलं तर इकडे बघा फक्त आणि फक्त हप्ता किती मिळणार, लईत लई 1500 रुपयांपर्यंत जो हप्ता मिळत असतो एवढाच हप्ता मिळणार आहे. मग यामध्ये 55 लाख बहिणींचं नाव आहे व तिसऱ्या यादीत जर नाव घेतलं, जर तुमच्याकडून चुकून काही गोष्ट घडली असेल व तुमचं नाव जर सरकारने तिसऱ्या यादीत घेतलं तर मग ही एक सर्वात मोठी तुमची चूक आहे म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यांचं नाव तिसऱ्या यादीमध्ये येणार आहे अशा लाडक्या बहिणींना फक्त आणि फक्त 500 रुपये हप्ता मिळणार आहे. फक्त आणि फक्त 500 रुपये अशी रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. म्हणजेच बघू शकता तिसऱ्या यादीत नाव आलं नाही पाहिजे यासाठी देखील एक काम करा म्हणून सांगतो, कारण तिसऱ्या यादीत नाव आलं तर फक्त 500 रुपये हप्ता मिळेल. मागच्या वेळेस बऱ्याच जणांचं तिसऱ्या यादीत नाव आलं व त्यांना 500 रुपयाचा हप्ता मिळाला. त्यांना वाटत होतं की आपलं नाव सरकार थोडंच तिसऱ्या यादीत घेणार आहे, आतापर्यंत 1500 रुपये हप्ता मिळाला, मग आता इथून पुढे देखील तेवढा हप्ता मिळेल. मात्र तसं झालं नाही, अचानक त्यांचं नाव तिसऱ्या यादीत आलं व जे 1500 रुपये मिळत असतात त्या 1500 रुपये मिळण्याऐवजी फक्त 500 रुपयेच रक्कम त्यांच्या बँक खात्यात मिळाली. मग ती कोणती चूक होत आहे, ती चूक झाली म्हणून देखील वाटत नाहीये, ती ऑटोमॅटिक घडू शकते. मग ती कोणती चूक आहे ती देखील तुम्हाला आता सांगतो. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. तर चला आता पाहूयात की अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे सर्वात आधी सरकारच्या माध्यमातून वाटप केले जात आहेत, त्या राहिलेल्या जिल्ह्यांची नावे. तर या ठिकाणी बघू शकता आता फक्त खूपच छोटा व्हिडिओ राहिलेला आहे, आता 2 ते 3च मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. जे कोणी आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील 100% मिळवता येतील. त्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो. त्यानंतर जुलैच्या पहिल्या यादीत त्यांचं नाव येईल व त्यांना जास्त रक्कम मिळणार आहे, त्यासाठी एक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर 3000 रुपये मिळू शकतात. अजून जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर 40,000 रुपये हे देखील तुम्हाला मिळवता येणार आहेत. हे 40,000 रुपये जर सरकारने दिले तर थेट तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. मग आता ही सर्व काही रक्कम कशी मिळवायची ही आता राहिलेल्या फक्त आणि फक्त 2 ते 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यातले त्यात अजून लाडकी बहीण योजनेचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या बँकेत सर्वात आधी मिळणार आहे त्या जिल्ह्यांची नावे देखील आता राहिलेल्या या 2 मिनिटाच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत चला. तर चला सर्वात आधी आपण जिल्ह्यांच्या याद्या बघूयात.
तर आता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी आता पहिला जिल्हा बघितला, दुसरा जिल्हा बघितला, तर लाडक्या बहिणींनो आता वर्धा झालं, हिंगोली झालं, तर तिसरा जिल्हा कोणता आहे असा प्रश्न असेल तर आलेल्या माहितीनुसार आता तिसरा जिल्हा हा धुळे जिल्हा आहे. धुळे जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपणार असून धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये पैशाचे हे वाटप केले जाणार असून धुळे जिल्ह्यामध्ये हे पैसे थेट लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. कसलीही काळजी करण्याचं कारण नाहीये, कसलीही चिंता करण्याचं कारण पडणार नाहीये. थेट हप्त्याची रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता मिळणार आहे. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी राज्यातील माता भगिनींसाठी आहे. ही एक सर्वात मोठी खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाही. धुळे जिल्ह्यातील आता सर्व लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही. एक मोठा निर्णय, एक महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे. ही एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी राज्यातील माता भगिनींसाठी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते देखील बघायला मिळणार आहे. आता या धुळे जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना 1500 काहींना मिळणार, ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल अशा लाडक्या बहिणींना 3000 रुपये हप्ता मिळणार. ही सर्व काय रक्कम आता धुळे या ठिकाणी देखील वाटप केली जाणार आहे. ही एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाचा निर्णय आता राज्य सरकारच्या मार्फत झालेला आहे. तर चला अजून लाडकी बहीण योजनेबाबत कोणत्या जिल्ह्यात निर्णय झालेला आहे, अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणार आहे, आता पुढच्या जिल्ह्यांची देखील आपण नावे बघूयात. आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे खूप महत्त्वाचा मराठवाड्यातील बीड जिल्हा देखील आहे. बीड जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये देखील अधिक संख्या पाहायला मिळत आहे. याच बीड जिल्ह्यातील लाखो बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता जुलैच्या हप्त्याचे पैसे वाटप केले जाणार आहेत. ज्यांना जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांना जूनचा हप्ता देखील 100% मिळून जाईल. ही सर्व काही रक्कम आता त्यांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप होणार आहे. ही एक आनंदाची दिलासा देणारी खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाही. सरकारच्या माध्यमातून हा एक महत्त्वाचा निर्णय माता भगिनींसाठी आता जाहीर झालेला आहे. ही एक खुशखबर लाडक्या बहिणींसाठी आली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता या बीड जिल्ह्यामध्ये विचार जर केला तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील वाटप केले जाणार आहेत. गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळतील. 40,000 रुपये देखील लाडक्या बहिणींना आता हे मिळवता येणार आहेत. त्यातले त्यात पहिल्या यादीत नाव आलं तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता किती रुपये, ही 3000 रुपये रक्कम देखील मिळवता येणार आहे. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे. तसेच एकंदरीत जर विचार केला तर थेट रक्कम ही आता बँक खात्यामध्ये वाटप केली जाणार आहे. काही ठिकाणी चांगल्या प्रकारे ही रक्कम आता वाटप केली जाईल. थेट लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता तुम्हाला मिळणार आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर यामध्ये अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे आता थेट महिलांच्या बँक खात्यात वाटप केले जाणार आहेत. आता उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी बघू शकता. आता सर्वात आधी तुम्हाला काय सांगतो, पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं, गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते आपण बघूयात. तर आता बघू शकता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी म्हणजेच की तुम्हाला सर्वात आधी हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं. आता ते जर विचार केला तर आदिती ताई तटकरे यांनी सांगितलं आहे, त्यांनी सांगितलं आहे की सर्वात आधी हप्ता मिळवण्यासाठी म्हणजे सर्वात आधी हप्ता मिळणार म्हणजे पहिल्या यादीतच नाव येणार. सर्वात आधी हप्ता मिळवण्यासाठी प्रत्येक बहिणीने आपलं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवावे असं सांगितलं आहे. आपलं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा, जेणेकरून तुमचं पहिलं काम तर हे होऊनच जाईल. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे व तुम्हाला आता लाडक्या बहिणींनो गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी देखील आधार कार्ड लिंक करायचं आहे व पुरुषाच्या नावावरती जो गॅस सिलेंडर आहे तो महिलेच्या नावावरती करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आसपासच्या शहरी भागात जाऊन जी काही कागदपत्रे लागतील ते सेवा केंद्रावर विचारपूस करून सर्व फॉर्म वगैरे भरायचे आहेत. जसे तुम्ही पात्र ठराल तसे वर्षातून 3 वेळेस तुम्हाला गॅस सिलेंडरचे हप्ते देखील मिळतील. 830 रुपयांचे हप्ते हे वर्षातून 3 वेळेस सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत. तसेच आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू केला जाणार आहे, कोणत्या बँकेत येणार आहे व 40,000 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ते राहिलेल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पुढील लवकरच चॅनलवरती व्हिडिओ होत आहे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.